शिक्षक दिनानिमित्त nibandh मराठीमध्ये गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिक्षक दिन हा प्रत्येकासाठी विशेषतः शिक्षक आणि विद्यार्थ्यासाठी एक अतिशय खास प्रसंग आहे. दरवर्षी पाच सप्टेंबर हा दिवस विद्यार्थ्यांकडून त्यांच्या शिक्षकांना आदरांजली देण्यासाठी म्हणून साजरा केला जातो. पाच सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला होता. त्यामुळे शिक्षकी पेशाप्रती असलेले त्यांचे प्रेम आणि आसक्तीमुळे त्यांच्या जन्मदिनी संपूर्ण भारतभर शिक्षक दिन साजरा केला जातो. त्यांचा शिक्षणावर प्रचंड विश्वास होता आणि ते विद्वान, मुत्सद्दी, शिक्षक आणि भारताचे राष्ट्रपती म्हणूनही प्रसिद्ध होते. ते राष्ट्रपती असताना त्यांचा वाढदिवस पाच सप्टेंबर या दिवशी साजरा करण्याची मागणी आणि विनवणी काही विद्यार्थ्यांनी केली. त्यावर त्यांनी आपण पाच सप्टेंबर हा दिवस माझा वाढदिवस म्हणून नये, तर shikshak diwas म्हणून साजरा का करू नये? त्यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण भारतात पाच सप्टेंबर हा shikshak diwas म्हणून साजरा केला जातो. आपल्या जीवनातील आपल्या शिक्षकांचे महत्त्व आणि गरज लक्षात घेऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आपण दरवर्षी शिक्षक दिन साजरा करतो. शिक्षकांच्या हातात देशाचे भविष्य असतं, कारण शिक्षकांमुळे भविष्यातले डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, लेखक, शिक्षक आणि अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचवणारे सामर्थ्यवान पिढी तयार होते. आईवडिलांनंतर शिक्षकांकडून बऱ्याच नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. म्हणूनच शिक्षकांना दुसरे पालकही म्हटले जाते. आपले विचार, मत आणि व्यक्तिमत्व घडवण्यामागे शिक्षकांचा मोठा वाटा असतो. चांगले संस्कार, शिस्तीत राहणे आणि योग्य शिक्षण देऊन जगासमोर उभं राहण्याची ताकद शिक्षकांमुळे येते. या नात्याचे महत्त्व समजवण्यासाठी आणि शिक्षकांप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी हा दिन साजरा केला जातो. शिक्षक आम्हाला केवळ शैक्षणिकदृष्ट्या चांगले बनवत नाहीत, तर आमचे ज्ञान, आत्मविश्वास वाढवून आम्हाला नैतिकदृष्ट्या देखील चांगले बनवतात. जीवनात चांगले कार्य करण्यासाठी, प्रत्येक अशक्य कार्य शक्य करण्यासाठी ते आपल्याला सतत प्रेरणा देतात. आपले जीवन घडवण्यात शिक्षकांची मोठी आणि महत्त्वाची भूमिका असते. यश मिळविण्यासाठी ते आपल्याला अनेक मार्गांनी मदत करतात, जसे की आपले ज्ञान, कौशल्य पातळी, आत्मविश्वास इत्यादी वाढवणे आणि आपले जीवन योग्य आकारात तयार करणे. त्यामुळे आपल्या निष्ठावंत शिक्षकांचीही काही जबाबदारी आहे.
शिक्षक हेच विद्यार्थ्यांच्या जीवनातील खरे कुंभार आहेत, जे केवळ आपले जीवनच घडवत नाहीत तर संपूर्ण जगात अंधार असूनही आपल्याला प्रकाशाप्रमाणे जळण्यास सक्षम बनवतात. शिक्षकांचा आदर आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. भारतभरातील शाळांमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी विद्यार्थी त्यांच्या आवडत्या शिक्षकांचा पोशाख परिधान करतात आणि त्यांच्या खालच्या वर्गात जाऊन लहान विद्यार्थ्यांना शिकवणी देतात. या दिवशी त्यांना वेगवेगळे वर्ग दिले जातात जिथे ते जाऊन शिकवू शकतात. लहान मोठ्या सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी हा दिवस खूप मजेदार आहे. शिकवण्याबरोबरच इतरही अनेक उपक्रमात सहभागी होता येत. या दरम्यान शाळेची शिस्त कायम राहील याची काळजी वरिष्ठ विद्यार्थी घेतात आणि त्यासाठी कनिष्ठ विद्यार्थी त्यांना सहकार्य करतात. या दरम्यान सर्वोत्कृष्ट ड्रेस आणि रोल प्ले सारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. याशिवाय इतर अनेक प्रकारचे कार्यक्रम आणि स्पर्धा, नृत्य, रंगमंच नाटक, फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि भाषण आयोजित केल्या जातात. या खास दिवशी विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांसाठी ग्रीटिंग कार्ड, फुले आणि इतर अनेक भेटवस्तू आणतात. त्या दिवशी विद्यार्थी खूप आनंदी असतात आणि त्यांच्या स्वतःच्या मार्गाने त्यांच्या आवडत्या शिक्षकांचे अभिनंदन करतात. काही विद्यार्थी पेन, डायरी, कार्ड इत्यादी देऊन अभिनंदन करतात आणि त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतात. शिक्षक म्हणजे अपूर्णला पूर्ण करणारा, तत्वातून मूल्य फुलवणारा शिक्षक म्हणजे निखळ झरा अखंड वाहत राहणारा. शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.